पद्मा गोळे यांच्या चाफ्याच्या झाडा या कवितेसह. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरे आलास आज स्वप्नात? चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरे आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपले नव्हते का ठरले, दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात, ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय नाही. जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात आपण हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतय ना. काहीतरी चुकतय, कुठंतरी दुखतय, तुलाही कळतय, कळतय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. कुठं नाही बोलायचं, मनात ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. धन्यवाद.